रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा भावाचा मुद्दा आता खूप तापला आहे. मित्रांनो, कांद्याला हमी भाव द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच सभागृहामध्येही कांद्याचा मुद्दा हा मांडण्यात आलेला आहे. सभागृहामध्ये काय मुद्दे मांडण्यात आलेले आहे, यावर मंत्री महोदयांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. कांद्याचे दर उतरल्याने शेतकऱ्यांना न्याय मिळावा व त्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी कांद्यालाही इतर पिकाप्रमाणे हमीभाव दिला जावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी सरकारकडे केली आहे. जयंतराव पाटील यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हटले की बांगलादेशकडून कांद्याची आयात थांबवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारपेठ उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. महाराष्ट्रातील नाशिक, नगर तसेच इतर भागात मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड होते. मात्र सध्याची परिस्थिती पाहता कांद्याचे दर दिवसेंदिवस घसरत चालले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. कांद्याची साठवणूक करताना सडण्याचा धोका असतो. त्यामुळे शेतकरी कमी भावात कांदा विकण्यास भाग पडत आहेत. कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. पीक आल्यानंतर त्याची योग्य साठवणूक करणे देखील हे मोठे आव्हान असते. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था ढासळत चालली आहे. राज्य आणि केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्याचा विचार करून इतर पिकाप्रमाणे कांद्याला सुद्धा हमीभाव देण्यात यावा अशी मागणी पाटील यांनी केली. शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने तात्काळ पावले उचलावीत आणि कांद्यालाही इतर पिकाप्रमाणे हमीभाव दिला जावा अशी मागणी पाटील यांनी केलेली आहे. तर इकडे सभागृहामध्येही कांद्याच्या व्यथा मांडण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या गंभीर समस्या आणि त्यासाठी दीर्घकालीन शाश्वत धोरणाच्या अभावावर आज पुन्हा एकदा विधानसभेत आवाज उठवण्यात आला. भावातील चढउतार, वाहतुकीतील अडचणी, साठेबाजी आणि निर्यातबंदी यासारख्या समस्यांना राज्यातील सुमारे 18 ते 20 लाख कांदा उत्पादक कुटुंब दररोज सामोरे जात आहेत. दरवर्षी 25 लाख मेट्रिक टनाहून अधिक कांद्याचे उत्पादन होऊनही या क्षेत्रासाठी ठोस धोरण नसल्याने राज्याच्या कृषी अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसत असल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी 23 वर्षापूर्वी विधानमंडळाच्या संयुक्त समितीने एक सविस्तर अहवाल सादर केला होता. दुर्दैवाने त्या अहवालातील शिफारशीची अंमलबजावणी न करता राज्य शासनाने 12 जून 2025 रोजी पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक नवीन समिती स्थापन केली आहे. समित्या स्थापन करूनही जर त्यांची अंमलबजावणीच होत नसेल तर त्याचा काय फायदा, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. या सर्व परिस्थितीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान सातत्याने वाढत चालले आहे. मित्रांनो, सभागृहामध्ये काय मुद्दे मांडले पाहूयात.
आधीच्या समितीच्या शिफारसी तात्काळ लागू कराव्यात, नव्याने नेमलेल्या समितीचे काम वेळमर्यादेत पूर्ण करावे, कांद्याचे दीर्घकालीन धोरण जाहीर करून त्याची स्पष्ट रूपरेषा सभागृहात मांडावी. याशिवाय 23 वर्षापूर्वीच्या समितीने दिलेल्या स्पेशल रेल्वे वॅगन्स आणि पिवळ्या कांद्याला प्रोत्साहन यासारख्या महत्त्वाच्या सूचनांच्या अंमलबजावणीबाबत मंत्री महोदयाकडून स्पष्ट उत्तर न मिळाल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. या शिफारसीवर पुढील काळात बैठक बोलावून चर्चा करण्याची मागणी करण्यात आली. तसेच नवीन कांदा धोरण समितीची एक महिन्याची मुदत पूर्ण होऊनही अद्याप अहवाल प्राप्त न झाल्याबद्दलही विचारणा यावेळी करण्यात आली. तर मित्रांनो, मंत्री जयकुमार रावल यांचे स्पष्टीकरण पाहूयात यावर. या सर्व प्रश्नाला उत्तर देताना मंत्री जयकुमार रावल यांनी पुढील प्रमाणे स्पष्टीकरण दिले. कांदा हे महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक असून देशातील 50% उत्पादन आणि 49% निर्यात महाराष्ट्रातून होते. राज्य सरकारने निर्यात शुल्क 40%वरून 20% आणि आता शून्यावर आणणे, तसेच नाफेड NCCF मार्फत 3 लाख मेट्रिक टन कांद्याच्या खरेदीचा निर्णय घेणे ही स्वागतार्ह पावले आहे. तर मित्रांनो, नाफेड आणि NCCF मार्फत 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे निर्णय घेण्यात आले असले तरी त्यात पारदर्शकतेचा अभाव, खरेदी केंद्राची मर्यादित संख्या आणि अंमलबजावणीसाठी अडथळ्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. यावर उपाय म्हणून कांदा खरेदी थेट मार्केट कमिटीमधून व्हावी, शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा व्हावेत, अशी ही मागणी शेतकऱ्यांची आहे. तर मित्रांनो, कांदा भावाबाबत सरकारला आपलं म्हणणं काय आहे कमेंट बॉक्समध्ये आपण ते नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.